माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, श्री भगवान बलराम की जय, श्री भगवान बलराम की जय, भगवान बलराम की जय. नमस्कार, माझं नाव आहे ॲडव्होकेट संजय कांबळे पाटील. मी सातारा जिल्हा भारतीय किसान संघाचा सहमंत्री आहे आणि या ठिकाणी आपण आज फलटण तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. तर भारतीय किसान संघाच्या वतीनं आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन देतोय मुख्यमंत्री साहेबांना. तर निवेदनामध्ये आपले जे विषय आहेत ते महत्त्वाचे काय विषय आहेत, तर सोयाबीन, भात, कडधान्य, कापूस, मका इत्यादी शेतमालाची जी खरेदी केली जाते ती एम एस पीनं आता सध्याच्याला होत नाही आहे. तर एम एस पी प्रमाणे जे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की एम एस पी प्रमाणे खरेदी करावी ह्या मालाची, तर ह्या मालाची खरेदी एम एस पी प्रमाणे करण्यात यावी अशी सरकारला आमची विनंती आहे. त्याचबरोबर सरकारनं सरकारी खरेदी विक्री केंद्र चालू करावी अशी पण आमची मागणी आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित त्यांचा त्यांचा जो माल आहे शेतमाल त्याला व्यवस्थित दर मिळेल, तर त्या संदर्भात त्वरित खरेदीचं केंद्र चालू करावीत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीनं जे नुकसान झालेले शेतकऱ्यांचं तर त्याचे पंचनामे त्वरित करून मदत निधी जो आहे तो ताबडतोब त्याचं वाटप करावं आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जी मदत आहे म्हणजे नुकसान म्हणजे ग्रस्त जे आहे शेतकरी तर त्यांना मदत ताबडतोब मिळावी. तसेच पीक विम्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या गतवर्षीप्रमाणे एक रुपयामध्ये जो विमा होता तीच तरतूद पुन्हा लागू करावी आणि ह्या वर्षीसुद्धा एक रुपयामध्ये विमा हा सरकारनं शेतकऱ्यांसाठी द्यावा. आणि त्याचबरोबर ई पीक पाहणी ह्याच्या ज्या नोंदी आहेत त्या शेतकऱ्यांना जो ॲप जे आहे ते ॲपद्वारे जो प्रॉब्लेम येतात की काही वेळेला चालवता येत नाही शेतकऱ्यांना, त्याचबरोबर नेटचा प्रॉब्लेम असतो, इंटरनेटचं कनेक्शन नसतं, रेंजचा प्रॉब्लेम असतो, असे अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळं जी ॲपद्वारे शेतकऱ्यांना जी ई पिकाची नोंदणी करावी लागते त्याच्यामध्ये विलंब पण होतोय आणि अडचणी पण येत आहेत. तर त्यासाठी गव्हर्नमेंटनं शासनानं त्याच्यामध्ये ऑफलाईन पद्धत पण चालू करावी अशी पण आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत याची मुदतवाढ मिळू मिळावी शेतकऱ्यांसाठी, लगेच ही योजना बंद करू नये, तर यासाठी पीक पाणीचा जो आहे त्याच्यासाठी मुदतवाढ पण आपल्याला देण्यात यावी अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. आणि जे नुकसान जे झालेलं आहे आपण म्हणजे अतिवृष्टीमुळं संपूर्ण महाराष्ट्रात नुकसान झालेलं आहे, तर त्या संदर्भामध्ये शासनानं योग्य पंचनामे त्वरित करून ताबडतोब जे काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी रक्कम आणि शेतकऱ्यांना त्यातून आधार द्यावा, दिलासा द्यावा आणि शेतकऱ्यांना जी शेतकरी जो अडचणीत आहे सध्याच्याला तर त्यांना त्याच्यातून न्याय मिळावा, कारण शेतकरी जगला तरच सगळे जगणार आहेत, नाहीतर अन्यथा अतिशय अवघड अवस्था आहे. म्हणून शेतकरी जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई मिळावी आणि आता जे आम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्याची सर्वांची अंमलबजावणी ताबडतोब व्हावी अशी आमची शासनाला मुख्यमंत्री साहेबांना विनंती.
तर या ठिकाणी एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.